नमस्कार मुंबईच्या आझाद मैदानामध्ये म्युन्सिपल मजदूर युनियन मुंबई बृहन महानगरपालिका सर्व खात्यातील कामगारांचा प्रचंड मोर्चा आझाद मैदान या ठिकाणी धडकला पहिले प्रमुख मागणी आमच्या युनियनचं नाव म्युनिसिपल मजूर युनियन मी अध्यक्ष आहे माझ्या बाजूला सरचिटणीस कविस्कर साहेब उजव्या बाजूला कार्याध्यक्ष आमचे यशवंतराव देसाई आहेत हा फक्त म्युन्सिपल मजुरीनं मोर्चा आणलेला आहे प्रमुख आमची मागणी अशी आहे की आमच्या सफाई कामगारांना मालकी हक्काची घरं मिळाली पाहिजे आता महापालिका चौदा हजार घरं मिळत आहेत काही ठिकाणी इमारती तयार झाल्या आहेत काही ठिकाणी लोक राहायला गेलेले आहेत आणि ज्या चौ दिवाळीपर्यंत ह्या दिवाळीपर्यंत जी घरं ताब्यात देणार आहेत तर आमचं म्हणणं असं आहे की विलासराव देशमुख सरकारने जो निर्णय घेतला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सफाई आवास योजनेद्वारे की जी महापालिका घरं बांधेल त्याच्यात एक पन्नास टक्के मालकी हक्काची घरं पन्नास टक्के सर्व्हिस क्वाटर्स त्याप्रमाणे आमचं म्हणणं आहे की आमच्या एकोणतीस हजार लोक जे काम करतात घाणीमध्ये तीन तीन पिढ्या बर्बाद झालेल्या आहेत ते बी कॅन्सरने कोरोनाला सफाई कामगार पुराला सफाई कामगार सगळ्या ठिकाणी सफाई कामगार जो आमचं म्हणणं आहे की तुम्ही रस्त्यावरच्या लोकांना झोपडपट्टीतल्या लोकांना तुम्ही मालकी हकाची घरं देता तुम्ही रोड वायंडिंगमध्ये गेलेल्या लोकांना मालकी हकाची घरं देता कोणी गटारावरती झोपडं बांधलं त्याला मालकी हक्काची घरं देता पण ज्या सफाई कामेच्या तीन तीन पिढ्या बर्बाद झाल्या घाणीमध्ये काम करून बी कॅन्सरने मेलेले आहेत आणि म्हणून ह्या लोकांना मालकी हक्काची घरं मिळाली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे दुसरी आमची मागणी अशी आहे की, की लाडपागे जी दिली जात होती चौऱ्याहत्तरपासून तर ते, ते लाडपागे दोन वर्षापूर्वी बंद करण्याचा निर्णय काही लोकांनी म्हणजे काही लोक कोर्टात गेले परंतु आम्ही ती औरंगाबाद म्हणजे आत्ताचं संभाजीनगर या ठिकाणी आम्ही ती केस जिंकलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे शेड्युलकाचे होते त्यांना चोवीस जूनला निर्णय झाला की त्यांना द्यायचं परंतु ओपन ओ बी सी एन टी विजय आणि मुस्लिम यांना द्यायचा निर्णय झाला नव्हता तो आठ जानेवारीला तो कोई निर्णय झाला त्यामुळे जा सफाई कामगारांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद पसरलेला आहे तिसरी आमची मागणी आहे की जुनी पेन्शन योजना आम्हाला मिळाली पाहिजे कारण आमदार खासदारांना जर मिळते पेन्शन ते, ते पाच वर्ष निवडून आल्यावरती पाच वर्ष सेवा केल्यानंतर जर त्यांना मिळत असेल तर आमची मागणी आहे की आमचा सफाई कामगार असेल गटर खात्याचा कामगार असेल पाणी खात्याचा असेल सिक्युरिटी गार्ड असेल सर्व खात्यातील कामगार जे किमान पस्तीस तेहतीस चौतीस वर्ष सर्व्हिस करतास मग त्यांना पेन्शन का नको सगळ्यांना पेन्शन मिळाले पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि त्याच्यानंतर महापालिकेमध्ये जवळपास एक्काहत्तर हजार रिक्त जागा आहेत ब्याऐंशी साली आमची संख्या होती एक लाख सत्तावन्न हजार आज आम्ही आहोत पंच्याऐंशी होती ज्या एकाहत्तर रिक्त जागा आहेत त्या संदर्भात आम्ही दिलेल्या जाऊन किशोर मकवाना जे आहेत आयोगाचे अध्यक्ष त्यांना जाऊन भेटलो आणि सांगितलं की जवळजवळ तीस ते बत्तीस हजार शेड्युलकाच्या जागा आहेत त्या भरल्या पाहिजेत भरत नाही आहेत आणि त्याप्रमाणे किशोर मकवाना सफाई एस टी आयोगाचे अध्यक्ष त्यांनी आयुक्तांना नोटीस पाठवलेली आहे की जर का तुम्ही ह्या जागा भरल्यात नाहीत म्युन्सिपलमधूनची तक्रार आहे जर का ह्या तुम्ही जागा भरलात नाही तर तीनशे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी कलमांन्वये तुमच्यावरती फौजदारी केस दाखल करू का आमचं म्हणणं आहे की जे एक -एक पासून अठ्ठ्याण्णव सालापर्यंत सेवानृत्त झालेल्या कामगारच्या एका मुला मुलीला घेण्याचं जे परिपत्रक होतं ते परिपत्रक सुरू करावं ही आमची मागणी आहे की जेणेकरून आमच्या कामगारात चार मुकादम आणि दोन कामगार काम, कर काम करत आहेत हॉस्पिटलमध्ये अतिशय वाईट स्थिती आहे तिथं वाढबॉय आहे कोणी नाही म्हणजे पेशंटच्या नातेवाईकांना स्ट्रेचर बॉय म्हणून पेशंटला घेऊन जावं लागतं पंपिंग स्टेशनला बेचाळीस टक्के फक्त जागा आहेत अठ्ठेचाळीस रिक्त जागा आहेत आणि जर का एका पंपिंगचं जर बिघाड जर झाला तर पुढील रस्त्यावरती घाण येण्याची स्थिती ओढावे तर त्याही जागा रिक्त आहेत त्या ह्या एका जागेवरती एक एक कामगारता मुद्दा घ्यावा ही आमची प्रमुख मागणी आहे आपल्या जर मागण्या मान्य केल्या नाही तर तुमचा सरकारला काय इशारा द्या आम्ही सरकारला इशा इशाराही देऊ देणार की ज्यावी देशावरती संकट येतं मग ते ओरिसा वा त्या ठिकाणी पूर आला मुंबईचा सफाई कामगार धावून गेला तो दिल्लीचा गेला नाही तो तामिळनाडूचा गेला नाही तो कर्नाटकचा गेला नाही गेला मुंबईचं सफाई का, काम आणखी लोकांना वाचवण्याचं काम केलं डेड बॉड्या ज्या कुजलेल्या होत्या त्या अतिशय घाणीमध्ये त्याने काम केलं सुरतला फ्लेक्सृष्ट फ्लेक्स दृश्य दृष्टी ज्यावेळी स्थिती निर्माण झाली मुंबईचा सफाई कामगार गेला आणि तुम्ही पाहिलं असाल की कोरोना काळामध्ये तुम्ही सहा फुटाचं अंतर आम्हाला सांगितलं होतं दोन माणसाच्यामध्ये पब्लिकमध्ये सहा फुटाचं अंतर पाहिजे आमच्या लोकांनी अंतर राखलं नाही तुम्ही एका एका एस टीतून सत्तर सतरा ऐंशी लोक कोंबून घेऊन येण्याचं काम केलं बस आणलात आणि तिथं आमच्या लोकांना कोरोना झाला त्याच्यामध्ये जे लोक मृत्युमुखी पाडले त्याच्यामध्ये निम्म्यापेक्षा जास्त आमचे सफाई कामगार आहेत आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की खाण काय साचली सफाई कामगार संकट आलं सफाई कामगार पूर आला सफाई कामगार कोरोना आला सफाई कामगार मग सफाई कामगार काम जी त्यांना आठवण येते संकटाच्या काही तर त्यांना घरं देण्याच्या वीज आठवण काय येत नाही आमचा सवाल आहे आणि जर का मालिका हक्काची घरं दिली नाही निर्णय झालेला आहे तो विलासराव देशमुख सरकारने निर्णय घेतलेला होता मालक घरात जा देण्यासाठी अंमलबजावणी अशोक चव्हाण सरकारने केली होती आणि हे जर सरकार करत नसेल तर आम्ही रस्त्यावरची लढाई शंभर टक्के आम्ही लढणार आम्ही रस्त्यावरती उतरणार आम्ही चक्का जाम करणार आणि जोपर्यंत सफाई काम करणार चौदा हजार बालतर्ती दिली नाही मालक्यांची तर आम्ही रस्त्यावरची लढाई आम्ही लढणार मग ज्यावेळी राज्यावरती संकट येतं ज्यावेळी देशावरती संकट येतं पहिला त्यांना दिसतो सफाई कामगार दिसतो ना ओरिसाला पुराला त्यावेळी जॉर्ज फडणवीस मंत्री होते एका एक दोन तासामध्ये आपला सफाई कामगार झाला आणि तो ट्रेनने ओरिसाला गेला काय तिथे बोड्या कुजल्या वगैरे उचलल्या त्याने कधी नाक मुरडले आमच्या लोकांनी नाही सुरतला दृष्टी परिस्थिती निर्माण झाली मुंबईचा सफाई कामगार